लोकांना अपेक्षित आहे की ज्या प्रकारे फास्ट लोकल या ठिकाणी थांबते दिव्यामध्ये, तशीच दिवा CST दिव्यापासून ज्याची सुरुवात जी आहे ती त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी वारंवार सगळेच लोकप्रतिनिधी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतो. आज या ठिकाणी राजू पाटील देखील उपस्थित आहेत, त्यांची मागणी त्या ठिकाणी आहे. आज वाघोले जे असतील किंवा आमचे सगळे इकडचे लोकल प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची मागणी आहे, लोकांची मागणी आहे की दिवा CST local त्या ठिकाणी चालू पाहिजे. त्यासाठी वारंवार आमचा पाठपुरावा चालू आहे. या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मचा एक विषय आहे, तो टेक्निकल एक विषय आहे. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी ते प्लॅटफॉर्मची लेंथ जी आहे ती वाढवावी लागेल. त्याच्यामुळे जे आहे आणि त्याचबरोबर जेव्हा कुर्ल्याच्या पुढची जी 5वी आणि 6वी लाईन ती पण जेव्हा कार्यान्वित होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या पूर्ण सबर्बन एरियामध्ये आपण रेल्वे जे आहेत, ह्या ट्रेन्स ज्या आहेत, लोकल ट्रेन्स ह्या आपण वाढवू शकतो. आता 5व्या 6व्या लाईनमुळे पण अतिरिक्त रेल्वे जे आहेत त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. पण भविष्यामध्ये जी CSTला आपल्याला चालू करायची आहे दिव्यावरून, त्याच्यासाठीही आम्ही वारंवार पाठपुरावा करतो आणि नक्कीच त्याच्यामध्ये यश जे आहे ते आम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळेल.
सर, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत दिवा आणि मुंब्रा स्टेशनचा कायापालट होणार आहे, आपण उपस्थित आहात, काय सांगाल?
आज या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते पूर्ण देशभरामध्ये 554 रेल्वे स्टेशनचं जे आहे हे अमृत भारत स्टेशन स्कीमच्या अंतर्गत जे आहे हा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं आणि एकट्या Maharashtra मध्ये जो पूर्ण बजेट आहे त्याच्यामधला 15,540 कोटी रुपये हा फक्त Maharashtra ला आहे आणि 554 जे रेल्वे स्टेशन्स आहेत त्याच्यामधले 126 रेल्वे स्टेशन जे आहेत हे फक्त Maharashtra मध्ये आहेत. मला वाटतं Maharashtra साठी पण हा खूप मोठा दिवस आहे की आज नरेंद्र मोदी साहेबांच्यामुळे मोठ्या संख्येमध्ये या Maharashtra मधील रेल्वे स्टेशन्सचा कायाकल्प जो आहे, कायापालट जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. आणि या कल्याण लोकसभेमधील Diva railway station, Mumbra railway station आणि शहाड रेल्वे स्टेशन, दिव्यामध्ये 45 कोटी रुपये, मुंब्र्यामध्ये 14 कोटी रुपये आणि शहाडमध्ये पण तेवढाच निधी जो आहे हा त्या ठिकाणी दिलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये हे स्टेशन्स देखील अमृत भारत स्टेशन स्कीम अंतर्गत चांगल्या प्रकारे विकसित या ठिकाणी होतील. लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळेल. जे चाकरमानी आहेत त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा ज्या आहेत हे या सगळ्या रेल्वे स्टेशन्सवरती उपलब्ध होतील. आणि मला वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये सर्व रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्याचं काम जे आहे हे या सरकारने केलं माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि सगळ्या स्टेशन्सवरती FOB असतील, सरकते जिने असतील, लिफ्ट असतील, टॉयलेट्स असतील, स्टेशन ऑगमेंटेशन असेल, स्टेशनमध्ये ही आता पाचवी आणि सहावी लाईन आपल्या कल्याण लोकसभेमधील गेले अनेक वर्ष लोक प्रतीक्षित होते. आता तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचं पण काम देखील त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. चिखलोली रेल्वे स्थानक असेल, गेल्या अनेक वर्ष प्रलंबित होतं अंबरनाथ आणि बदलापूरमधलं, ते देखील आता मंजूर झालं, त्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू झालं. तर अशा अनेक कामं जी आहेत ते गेल्या 10 वर्षामध्ये जे आहे हे पूर्ण Maharashtra मध्ये किंबहुना पूर्ण देशामध्ये आणि या कल्याण लोकसभेमध्ये देखील झालेली आहेत. मी यासाठी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे कोणी या अगोदर आता अश्विनी वैष्णव जी आहेत रेल्वे मिनिस्टर, याच्या अगोदर सुरेश प्रभूजी होते, या सगळ्यांचंही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या ठिकाणी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे.
सर, आपण स्पीचमध्ये.